हॅलो, नमस्कार and welcome back to my channel. हा आहे आपला युट्यूबवरचा दुसरा क्यू एन ए. काही दिवसांपूर्वी मी युट्यूबवर एक पोस्ट टाकली होती दहा हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झाले म्हणून, आणि त्याच्यात म्हटलं होतं की जर तुमचे काही प्रश्न असतील तर ती मला नक्की विचारा. मी इंस्टाग्रामवर पण सेम स्टोरी टाकली होती. सो मला खूप प्रश्न विचारले आणि खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे प्रश्न होती, ती वाचून मला इतकं हसू येत होतं. त्या प्रश्नांमधली खूप प्रश्न कॉमन होती म्हणून त्यांना सगळ्यांना मी एकत्र केलं आणि डायरीमध्ये लिहून काढलं. आता मी तुम्हाला एक एक प्रश्नांची उत्तरं देते. पहिला प्रश्न, लव्ह मॅरेज आहे का? किती इयर्स नंतर लग्न केलं? सो हो, आमचं लव्ह मॅरेज आहे आणि इयर्स वगैरे काही नाही. आम्ही चार महिन्यात लग्नाचा निर्णय घेतला होता. पाचव्या पाचव्या महिन्यात आमची एंगेजमेंट झाली होती आणि मला वाटतं सहा महिन्यांनी आमचं लग्न झालं होतं. सो ही प्रोसेस सगळी एका वर्षात पूर्ण झाली आणि डेटिंग इयर्स असे काहीच नाही आहेत आमचे, हार्डली दोन तीन महिने समजू शकता तुम्ही. सो आता तुम्हाला प्रश्न पडेल की इतक्या फास्टमध्ये तुम्ही लग्नाचा निर्णय कसा घेतला वगैरे. सो तुम्ही जाऊन माझा व्हिडिओ बघू शकता. आमची जी लव्ह स्टोरीबद्दल मी युट्यूबवर व्लॉग टाकलाय ना, तो नक्की चेक करा. नेक्स्ट क्वेश्चन, लव्ह स्टोरी सांग. सेम, माझा युट्यूबवर ऑलरेडी व्हिडिओ आहे लव्ह स्टोरीचा, तुम्ही जाऊन बघू शकता. वाटलं तर मी त्याची लिंक जी आहे ना ती डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करते. कार आहे का तुमच्याकडे? हो, आमच्याकडे कार आहे आणि आम्ही लग्नानंतर जवळपास एक तीन महिन्यानंतर आम्ही कार घेतली होती स्वतःची. Editing app and mic. So mic जो आहे तो मी डिजिटेकचा वापरते आणि एडिटिंग ॲप जे आहे ते रील्ससाठी मी इंस्टाग्रामचा वापर करते आणि यूट्यूबचे जे लॉंग फॉर्म व्हिडिओ असतात ना त्यांच्यासाठी मी यू इनशॉटचा वापर करते. तू सांगलीची आहेस का? तर नाही, मी सांगलीची नाही आहे. सांगलीजवळ जयसिंगपूर नावाचं जे गाव आहे ना तिथून मी आहे आणि मी सांगलीला खूप वेळा येऊन जाऊन करते, कारण की माझे खूप रिलेटिव्ह सांगलीमध्ये राहतात. माझं शिक्षण सांगलीमध्ये झालंय, त्याच्यामुळे सांगलीला मी चांगल्या प्रकारे ओळखते आणि सांगलीवर माझं चांगलं प्रेम पण आहे. पुढचा प्रश्न, बेबी प्लॅनिंग कधी करताय? मध्ये एक ताईंचा मला यूट्यूबवर ताईंची यूट्यूबवर कमेंट आली होती की दोन वर्ष झाले लग्नाला आणि तू बेबी प्लॅनिंग का नाही केलं? मग मी हसले हसले त्याच्यावर. मग त्यांनी म्हटलं की तुला मी प्रश्न विचारला त्याचं उत्तर दे. मग मी त्याच्यावर त्यांना परत म्हटलं की दोन वर्ष झाली म्हणून बाळ व्हायलाच पाहिजे असं कुठं आहे, असं मी फनी वेमध्ये त्यांना म्हटलं. तर त्यांना काय झालं काय माहिती, त्या इतक्या चिडल्या की त्यांनी मला रिटर्नमध्ये मेसेज केला की तू अशीच उत्तरं देते, तुझी उलटच उत्तरं असतात, जा तुला अनसबस्क्राईब केलं. मी म्हटलं की मला समजलं नाही की काय माझं चुकलं याच्यात. मी फक्त फनी वेमध्ये म्हटलं होतं त्यांना, पण ठीक आहे, फनी वे वेमध्ये जरी म्हटलं नसेल ना तरी किती पण झालं तरी तो माझा पर्सनल प्रश्न आहे, तो त्याच्या बाबतीत मी निर्णय घेणार. आणि तरी पण त्यांनी कमेंट केली अशी जाऊन. पर्सनल प्रश्न विचारणं ही वेगळी गोष्ट आहे, पण एखाद्या व्हिडिओवर जाऊन कमेंट करणं ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण की बाकीचे व्ह्युअर्स जे आहेत ते पण हे सगळं बघत असतात. त्याच्यावर खूप जण खूप जणींनी कमेंट पण केली की ताई हा तिचा स्वतःचा प्रश्न आहे, तुम्ही असं कसं विचारू शकता वगैरे. सो या या सगळ्या गोष्टी होतात. नंतर त्या ताईंना काय झालं काय माहिती, त्या जाऊन माझ्या बाकीच्या व्हिडिओजवर पण कमेंट करत होत्या, वाईट वाईट एकदम, ही अशीच आहे, ही तशीच आहे वगैरे. मी कमेंट्स डिलीट करत गेले, पण एका पॉईंट नंतर मी सोडून दिलं. मी म्हटलं की आता कितीपर्यंत एखाद्या व्यक्तीला आपण थांबवणार ना, कारण की त्यांना जर बोलायचंच आहे समोरच्या बाबतीत वाईट, तर ते कुठे पण जाऊन बोलू शकतात, त्यांना काहीच आपण अडवू नाही शकत. सो असं सगळं झालं त्यावेळेस. सो बेबी प्लॅनिंगचा प्रश्न जो आहे ना, तो मी माझ्यापुरता ठेवले ठेवते, पण जेव्हा काही गुड न्यूज असेल ना तेव्हा मी पहिले तुमच्यासोबत शेअर करेल, कारण की तुम तुम्ही माझे सगळे ऑडियन्स आहात आणि तुम्हाला मी माझ्या लाईफमधले चांगल्या गोष्टी आणि वाईट गोष्टी हे सगळं सांगतच असते. सो मी नक्की तुम्हाला त्या बाबतीत कळवेल. मंथली बजेट कसं मॅनेज करते? मंथली बजेट जे आहे ना ते एक्सप्लेन करायला मला तुम्हाला पूर्ण नोट्स करून दाखवायला पाहिजे, कारण की खूप खर्च असतात. आपण नॉर्मल घरातली घरातला किराणा म्हणा, परत आपण बाहेर जातो, बाहेर खाणं, कुठे प्रवासाला गेलो तिथला खर्च, ई एम आयज असतात, आपले इन्व्हेस्टमेंट्स असतात. सो या सगळ्या गोष्टी मला एक्सप्लेन करायला एक डिटेलमध्ये चांगला व्लॉग बनवावा लागेल. सो मी त्याचा विचार नक्की करेल, एक सेपरेट व्लॉग बनवेल आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन करेल. तुला साडी आवडते का ड्रेस? सो मला दोन्ही आवडतात, पण मला सगळ्यात जास्त कम्फर्टेबल ड्रेसमध्ये वाटतं, कारण की साडी नेसून मी दिवसभराची कामं अजिबात नाही करू शकत, कारण की मला ते माझ्याकडून ते मॅनेजच नाही होणार कधी. ड्रेस घालून मला सवय आहे खूप जास्त, त्यामुळे तुम्ही बघत असाल तर मी जास्तीत जास्त करून कुर्तीज जे असतात ना ते विअर करते, कारण की ते मला खूप जास्त आवडतात. जीन्सपेक्षा पण जास्त मी कुर्तीज विअर करते. व्हिडिओ एडिटिंग कशी करायची? सो आता मध्ये मी व्हिडिओ एडिटिंगवर एक सिरीज केली होती जी तुम्ही बघितली असेल तर त्याच्यामध्ये मी रील्स कसे एडिट करायचे हे मी सांगितलं होतं. पण जर तुम्हाला अजून डिटेलमध्ये हवं असेल तर मग मी यूट्यूबवर एक चांगला मोठा व्हिडिओ बनवेल आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन करेल की कंप्लीट एडिटिंग कशी करायची असते फ्रॉम स्टार्ट टू एंड. एक चांगला व्हिडिओ घेईल मी आणि त्याला एक्सप्लेन करेल, व्हॉइस ओव्हर कसा द्यायचा, बॅकग्राऊंड व्हॉइस कसा रिमूव्ह करायचा आणि सॉंग्स वगैरे कसे ॲड करायचे. परत अजून खूप जणांचे मला मेसेजेस हे पण आले होते की कॉपीराईट बसू नये म्हणून रॉयल्टी फ्री म्युझिक्स कसे ॲड करायचे यूट्यूबवर. तर याच्याबद्दल मग मी एक चांगली डिटेलमध्ये सी सिरीज किंवा मग एक यूट्यूबवर व्हिडिओ बनवेल ज्याच्यामध्ये मी हे सगळं तुम्हाला एक्सप्लेन करेल. सो जर तसं तुम्हाला हवं असेल तर मला कमेंट करून सांगा की तू व्हिडिओ बनव म्हणून. सो मी तो व्हिडिओ नक्की बनवेल. एक छान ऑफिस किंवा रेग्युलर करता येईल असा मेकअप ट्युटोरियल दे ना. सो जर तुम्ही मला पहिल्यापासून फॉलो करत असाल तर तुम्हाला माहिती असेल की मला मेकअप करता येत नाही. बेसिकमध्ये मी फक्त सनस्क्रीन, सीरम, जे काही आपलं टिंटेड सनस्क्रीन आणि त्याच्यानंतर lip gloss, lip lip balm आणि लिपस्टिक इथेपर्यंतच माझं लिमिटेड आहे. फाउंडेशन, कन्सिलर, परत मस्कारा, आयलायनर ही काही मला आयलायनर लावताच नाही येत का काय माहिती, पण माझ्या हातच थरथरतात. पण मी असा विचार करते की आता माझं यूट्यूब, इन्स्टा ग्रो होतंय तर मला पण थोडं प्रेझेंटेबल राहायला पाहिजे, म्हणून मी शिकायचा विचार करते मेकअप. जर मी शिकणार असेल, म्हणजे शिकायचं मी चालू केलं तर मी तुम्ही तुमच्यासोबत ते व्हिडिओज पण शेअर करेल. सो तुम्ही ज्यांना येत नाही ते पण माझ्यासोबत शिकू शकतील. सो आपण चुकत चुकतच शिकूया. जेव्हा मी तो मेकअप करायला शिकेल तेव्हा मी हा ट्युटोरियल नक्की देईल. I hope की तुम्ही तोपर्यंत वेट कराल. तुला मनापासून करायला आवडते अशी एक गोष्ट सांग जी तू खूप मनापासून करते. सो खूप गोष्टी आहेत तशा मनापासून आवडणाऱ्या, पण एक गोष्ट आहे, मला फक्त <laughs> मला फक्त झोपायला आवडतं. झोपून मोबाईल बघायचा, मूवीज बघायच्या, ड्रामा बघायचा, हे मला आवडतं, प्रचंड आवडतं. म्हणजे त्याला त्याला कंपॅरिझन काहीच नाही आहे, खूप जास्त आवडतं. म्हणजे तुम्ही मला आळशी टॅग केलं तरी चालेल. दुसरी गोष्ट मला आवडते ते म्हणजे ड्रॉइंग करणं, पेंटिंग करणं. तुम्ही माझे मंडला आर्ट्स वगैरे बघितले असतीलच, परत मी कॅनव्हासवर पण पेंटिंग केलेली तुम्ही बघितली असेल. तर मला खूप खूप म्हणजे खूप जास्त आवडतं. माझ्याकडे किती सामान आहे पेंटिंगचं ना, हे मी तुम्हाला एक रील बनवेल आणि त्याच्यामध्ये दाखवेल. म्हणजे बेडच्या खाली जे काही स्टोरेज आहे ना त्याच्यामध्ये माझं सगळं पेंटिंगचं सामान आहे. पण आता जेव्हापासून मी इन्स्टा आणि यूट्यूब चालू केलंय ना तेव्हापासून मला झोपायलाच एक दोन होतात. म्हणजे मी हार्डली चार तासाची झोप घेते रोज, त्याच्यामुळे मला कशासाठीच वेळ मिळत नाहीये. म्हणजे शनिवार रविवार कितीतर दिवस झाले मी आणि पार्थ बाहेर नाही गेलो. म्हणजे मी सॅटर्डेला पूर्ण दिवसभर शूटिंग करते, त्याचं एडिटिंग मी रविवारी करते आणि मग ते माझे सात दिवस व्हिडिओज पडतात, मंडे ट्युजडे वगैरे असे. सो त्याच्यामुळे मग मला ड्रॉइंगला वेळच नाही मिळत आहे. सो या दोन गोष्टी आहेत ज्या मला खूप जास्त आवडतात. लग्नाला किती इयर्स झाले? सो लग्नाला या डिसेंबरमध्ये आमच्या दोन वर्ष पूर्ण होतील आणि मला समजत नाही की इतक्या फास्ट हा वेळ कसा गेला ते. काय जॉब करते? मी कॉर्पोरेटमध्ये जॉब करते. ताई तू कुठली आहे प्रॉपर सिटी? सो मी कोल्हापूर जिल्ह्यातल्या जयसिंगपूर या गावची आहे. मध्ये एका ताईंची कमेंट आली होती की मी तुझे व्लॉग्स बघितले, मग मला समजलं की तू कोल्हापूरची नाही आहे. मग मी म्हटलं की त्यांना मी रिप्लाय केला की ताई असं नाही आहे, बरोबर आहे तुमचं, मी कोल्हापूरची नाही आहे, पण जयसिंगपूर असं नावाने खूप लोकांना माहिती नाही आहे. कोल्हापूर कसं जिल्हा आहे त्याच्यामुळे खूप लोकांना कोल्हापूरबद्दल माहिती आहे, कोल्हापूरचं नाव ऐकून आहेत लोक, म्हणून मी लोकांना समजायला सोपं जावं म्हणून मी कोल्हापूर असं मेन्शन केलंय माझ्या बायोमध्ये किंवा माझ्या युट्यूबच्या बायोमध्ये पण तसंच मेन्शन केलंय मी. पण जयसिंगपूर जे आहे ते कोल्हापूर जिल्ह्याच्या आत येतं. सो I hope की तुम्हाला खूप जणांचे डाऊट्स क्लिअर झाले असतील. टेन्थ आणि ट्वेल्थचे मार्क्स. सो सगळ्यांनाच माहिती आहे की टेन्थमध्ये जितके पडतात त्याच्यापेक्षा दहा पंधरा टक्के ट्वेल्थला कमी पडतात. सो मी जेव्हा मार्क्स सांगेल त्यावेळी या गोष्टी ॲग्री करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी खूप जास्त अभ्यासू होते, पहिली ते दहावी, अकरावी बारावी पण होते थोडी तशी. सो मला दहावीला नाईन्टी एट पॉईंट एटी म्हणजे अठ्ठ्याण्णव पॉईंट ऐंशी मार्क होते आणि ते त्यावेळी होते जेव्हा ग्रेस मार्क मिळायचे नाही. ठीक आहे, म्हणजे आमच्या बॅचला किंवा आमच्या पुढच्या पण बॅचला ग्रेस मार्क मिळाले नाहीत. सो हे जे सगळे मार्क आहेत ना हे प्युअर मार्क आहेत, म्हणजे पूर्ण पेपरमधले मार्क आहेत. एक्स्ट्रा कुठूनच चित्रकला आणि काय संगीत आणि स्पोर्ट्स कशातूनच ग्रेस मार्क नाही मिळाले मला, हे माझे ओरिजिनल मार्क आहेत. आणि एक किस्सा सांगायचा म्हणजे जेव्हा माझा रिझल्ट लागला होता ना दहावीचा, इतकी रडले होते, इतकी रडले होते का, तर माझं टार्गेट होतं की मला नव्याण्णव टक्के पाडायचे आहेत म्हणून, आणि माझा एक मार्क गेला ज्याने ज्यामुळे मला अठ्ठ्याण्णव पॉईंट ऐंशी पडले.
आता तो एक मार्क गेला होता मॅथ्समध्ये, त्याच्यावर अजून मला जास्त वाईट वाटलं, कारण की मॅथ्स माझा जीवाभावाचा सब्जेक्ट होता. म्हणजे मला सगळ्यात जास्त जो सब्जेक्ट आवडायचा तो मॅथ्स होता. म्हटलं मॅथ्समध्ये मला कसे कमी पडू शकतात, ते पण एक मार्क. मग आम्ही रिचेकिंगसाठी मागवला. ॲक्च्युली तुम्हाला जर माहिती असेल तर एक मार्क दोन मार्क या मार्कांसाठी रिचेक करून देत नाहीत पेपर. जेव्हा सात आठ मार्कांचा डिफरन्स असतो ना त्याच वेळी ते लोक कन्सिडर करतात की हां ठीक आहे आपण चेंज करू वगैरे, पण एक दोन मार्कांसाठी नाही देत. पण तरी पण मी मम्मीला म्हटलं की मला मागवायचा पेपर, मग आम्ही मागवून घेतला. त्याच्यामध्ये बघितलं तर जी रफ डाय डायग्राम असते ना जॉमेट्रीमध्ये, तिथे माझा मार्क गेला होता. मला इतकं वाईट वाटलं, इतकं वाईट वाटलं की आपला मूर्खपणा त्याच्यामुळे आपला एक मार्क गेला. म्हणजे मी रफ डायग्राम काढली नव्हती. आणि जेव्हा तुमचा पेपर टॉप केसला जातो की एकोणचाळीस चाळीस असे मार्क्स असतील तुम्हाला, तर ते बघतात की कुठे चूक काढता येते, आणि कदाचित माझं तसंच झालेलं असणार, त्यामुळे त्यांनी रफ डायग्राममध्ये माझा मार्क घालवून टाकला. आणि मी म्हटलं की आता लेसन पण लर्न करून काही फायदा नाही, कारण की माझी दहावी संपली आहे, मी ऑलरेडी अकरावीचं पुढचं शिक्षण घेत होते. पण मी जेव्हा पण सांगते कोणाला माझे मार्क, त्यावेळी मी हा किस्सा नेहमी सांगते की मला ह्या गोष्टीचं खूप जास्त वाईट वाटतं की मला एवढे मॅथ्स एवढं आवडत असून पण त्यात एक मार्क गेला. म्हणजे संस्कृत वगैरेमध्ये मला शंभर वेळी शंभर आहे, ज्याच्यात ज्याचा अभ्यास तर मी असं वरवर केला होता, कारण की जे ज्यांनी कोणी माझ्याबरोबर दहावी पास केली त्या सगळ्यांना माहिती आहे संस्कृत फक्त सोरी स्कोरिंगचा सब्जेक्ट होता, त्यामुळे संस्कृतमध्ये आपल्याला वेगळे असे काही तीर मारायचे नव्हते, तरी पण मला तिथे शंभरपैकी शंभर होते. पण मॅथ्समध्ये माझे मार्क गेले, सो सॅड. हां, आणि ट्वेल्थमध्ये ट्वेल्थमध्ये मला अठ्ठ्याऐंशी पॉईंट पंधरा होते, म्हणजे दहा दहा टक्के कमी पडले आधीच्या म्हणजे दहावीपेक्षा. सो आता याचं रिझन तुम्हाला पटणार नाही तरी पण मी सांगते. आम्ही मी अकॅडमीला होते जिथे जेईचा अभ्यास करून घेतात. आता सगळीकडेच ते चालू आहे, कोणी बोर्डचा अभ्यास घेतात असं मला वाटत नाही, जोपर्यंत तुम्ही नॉर्मल कॉलेजेसमध्ये जात नाही तोपर्यंत. जिथे जाल तिथे तुमचा तुम्हाला अकॅडमीचं सगळं जाळं दिसेल, तुम्हाला जेई आणि नीट करून घेतो वगैरे असं टाईप. आमच्या वेळी पण ते होतं. मी तर त्यावेळी मला वाटतंय की त्याच्यासाठीच ॲडमिशन घेतलं होतं अकॅडमीमध्ये. मग फेब्रुवारीमध्ये एकवीस फेब्रुवारीला बारावीचा पेपर होता. एकवीस फेब्रुवारीला आमचा इंग्लिशचा पेपर होता पहिला, आणि आम्हाला अलाव केलं होतं अकॅडमीमध्ये अभ्यास करायला पंधरा जानेवारी पंधरा जानेवारीपासून. म्हणजे आम्ही जर बोर्डचे बुक काढून तिथे बसलो ना त्या अकॅडमीमध्ये, तर आम्हाला फुल शिव्या पडायच्या की तुम्हाला सांगितलं ना जेईचा अभ्यास करा, जेईचे एक्झाम्स आले आहेत असं वगैरे. आम्ही सीईटीचा अभ्यास नाही करायचो, आम्ही बोर्डचा अभ्यास नाही करायचो. फक्त पंधरा जानेवारीला त्यांनी सांगितलं की आता कंप्लीट जेईचा अभ्यास बंद, बोर्डची सगळी पुस्तकं आणा आणि त्यांना वाचायला चालू करा. पंधरा जानेवारीपासून पंधरा फेब्रुवारीपर्यंत जो काय अभ्यास करायचा तो कर केला आम्ही, आणि त्यानंतर पुढची रिव्हिजन, कारण की तसं पण कायच करणार आहे तुम्ही लास्ट डेपर्यंत अभ्यास. मग त्याच्यानंतर एकवीस फेब्रुवारीला इंग्लिशचा पेपर दिला, मग पुढे सगळे पेपर दिले वगैरे. आणि मला वाटतंय मला मराठी नव्हता, मला हा होता जॉग्राफी, भूगोल होता, ते पण कसा अभ्यास करून दिला माझं मला माहिती. आणि पडले मार्क, मला पटलेच नाही पहिला. मी म्हटलं की सत्तर पडू देत मला खूप झालं, ज्या प्रकारे मी पेपर लिहिलाय ना मला सत्तर मार्क पडले तरी मी खुश आहे, तरी पण मला अठ्ठ्याऐंशी पडले, मी खूपच जास्त खुश होते त्यावेळेस. सो हे माझे दहावी आणि बारावीचे मार्क होते. Education plus job.
सो एज्युकेशन जे आहे ते माझं कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग झालं आहे आणि जॉब जो आहे तो मी कॉर्पोरेटमध्ये करते. यूट्यूबला कसं ग्रो करायचं? मला वाटतं की याच्यासाठी एक वेगळा ब्लॉग बनला पाहिजे, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन करेल की मी यूट्यूब चालू केल्यापासून मला कोणत्या कोणत्या नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या आणि किती चॅलेंजेस येतात तुमच्यासमोर फेस करण्या करण्यासाठी. सो हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला एका वेगळ्या ब्लॉगमध्ये नक्की सांगेल. सॅलरी सांगा. मी जर सॅलरी सांगितली ना तर कंपनीवाले मला मारायला येतील, कारण की तशी पण प्रायव्हसी पॉलिसी असतेच प्रत्येक कंपनीमध्ये, सॅलरी सांगता येत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझा मॅनेजर मला इंस्टाग्राम आणि यूट्यूब दोन्हीकडे फॉलो करतो. त्याने इंस्टाग्रामवर पण मला फॉलो केलंय आणि यूट्यूबला सबस्क्राईब केलंय, त्याच्यामुळे तर मी अजिबातच सांगू शकत नाही. पण एक गोष्ट मी सांगू शकते की जितकी सॅलरी मला आहे ना तितक्या सॅलरीमध्ये माझा महिना चांगल्या प्रकारे चालतो. इंस्टाग्राम आणि यूट्यूबवरून आत्तापर्यंत किती पेमेंट मिळालं? सो पहिले मी तुम्हाला इंस्टाग्रामचं सांगते. सो इंस्टाग्रामवर जसं की तुम्हाला माहितीच आहे की डायरेक्ट पेमेंट नाही मिळत, इंस्टाग्राम तुम्हाला डायरेक्ट पे नाही करत रील्सवर वगैरे. सो ब्रँड प्रमोशन जे असतात ना त्याच्यातूनच तुम्हाला पैसे मिळतात. सो आत्तापर्यंत मला इंस्टाग्रामवर टोटल पाच हजार रुपये मिळालेत, पूर्ण सगळे ब्रँड प्रमोशन हे ते. आणि तुम्ही जाऊन माझं इंस्टाग्राम बघा, मी एकच ब्रँड प्रमोट नाही केलं, मी खूप सारे रील्स बनवले ज्याच्यामध्ये मी ब्रँड प्रमोशन घेतलेत. माझं पहिलं जे कोलॅबरेशन होतं ना ते बाथरूम क्लीनरचं होतं, तिथून मी सुरुवात केली आणि आता मला ब्युटी प्रोडक्ट्स वगैरे येतात अधूनमधून, मेकअप प्रोडक्ट्स येतात काही काही. सो तुम्हाला मी सांगते, हार्डली जे न्यू क्रिएटर्स असतात ना, ज्यांचे फॉलोअर्स वीस हजारच्या आत असतात, त्यांना पाचशे रुपयाच्या वर एक रुपया नाही मिळत कोलॅबरेशनमध्ये. ठीक आहे. सो मी तुम्हाला ओपनली सांगते हे, कारण की खूप सारे याच्यात क्रिएटर्स पण आहेत जे माझे व्हिडिओ बघतात आणि उद्या जाऊन असं होऊ शकतं की तुमच्याकडे एक ब्रँड येईल आणि जो तुम्हाला म्हणेल की तुमचे कमर्शियल्स कोट करा आम्हाला, किती तुम्ही घेता. सो तुम्ही एक जरी रुपया एक्स्ट्रा सांगितला तर ते तसेच कॅन्सल करतात आणि पुढच्या क्रिएटरकडे जातात. सो मी पण रेफरन्स घेतला होता एका दुसऱ्या क्रिएटरकडून की किती सांगावं मी, किती हे करावं. सो त्यांनी मला म्हटलं होतं की दोनशे तीनशेपासून चालू करतो, कारण की त्याच्यावर मग ते निगोशिएट करतील त्याच्यात पण, मग त्याच्यानंतर पुढे पुढे जात जातील, तुला कसे व्ह्यूज येतात, रीच कशी येते, याच्यावर त्यांचे पैसे वगैरे ठरतात. सो एवढं सगळं करून मला वाटतं जवळपास एक वीस वीस पंचवीस मी आत्तापर्यंत केले असतील प्रमोशन्स. सो त्याच्यामध्ये टोटल मला मला पाच हजार रुपये मिळालेत आत्तापर्यंत इंस्टाग्राम. आणि यूट्यूबवर मला मिळालेत झिरो. मला यूट्यूबवर यूट्यूबवरून आत्तापर्यंत एक पण रुपया नाही मिळाला. तुम्हाला काय वाटलं की माझं चॅनल मॉनिटाईज झालंय? नाही. मॉनिटाईज झालं असतं तर मी आत्तापर्यंत ब्लॉग पण बनवला असता यूट्यूबवर आणि अपलोड पण केला असता की माझं गुगल ॲडसेन्सचं पिन आलं वगैरे म्हणून. नाही, मला नाही मिळाला. सो तुम्हाला असं का वाटतं? एका ताईंनी पण कमेंट केली होती, ही लोकं यूट्यूबवर व्हिडिओ बनवतात आणि पैसे कमवतात आणि आपल्यासारखी येडी लोकं यांचे व्हिडिओ बघतात आणि यांना पैसे मिळवून देतात. ते असं नाही आहे. आम्ही प्रत्येक वेळी फक्त पैशासाठीच व्यक्ती करतो का? असं नाहीये. त्यांना एकेकांना आवडत असतं, एकेकांना हौस असते की लोकांनी आपल्याला ॲप्रिशिएट करावं, त्यांनी व्हिडिओज बघावे, माझ्या लाईफमध्ये काय चाललंय मी तुमच्यासोबत शेअर करावं, लोकांशी कनेक्ट व्हायला पण बाकीच्यांना आवडतं, त्याच्यामुळे मग ते व्हिडिओ बनवत असतात. असं नाही आहे ना की प्रत्येक वेळी पैसा समोर दिसला म्हणून व्हिडिओ बनवायचा, असं कधीच नाही होत. सो मला आत्तापर्यंत यूट्यूबमधून झिरो झिरो रुपये मिळाले. सो I hope की प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. मोस्ट वॉन्टेड क्वेश्चन, तुमचं एज काय आहे? या प्रश्नाचं उत्तर तुम्हीच मला द्या कमेंटमध्ये. सो I hope की आजचा पण हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी दिली असतील. अजून पण जर काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये विचारा किंवा इंस्टाग्रामवर मला डी एम करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.